आज माजी महापौर स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त जीवन गौरव पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला. हा कार्यक्रम कोल्हापुरातील देवल क्लब येथे पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाची सुरुवात खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आमदार सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये मोहम्मद शरीफ रजाक शेख आणि शकुंतला कांबळे यांना आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते निष्ठावंत कार्यकर्ता हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
माजी अध्यक्ष kolhapur फेरीवाला कृती समिती, माजी निमंत्रक kolhapur फेरीवाला राजकीय पक्ष संघटना, माजी chairman Nehru high school junior college, माजी चेअरमन दी क्रिसेंट प्रायमरी स्कूल अशी अनेक अशा अनेक पदांवरती नेहमीच शेख साहेबांनी आपलं योगदान दिलेलं आहे. सदस्य kolhapur शहर ट्रॅफिक कमिटी साहेबांनी रुजवली आणि तेच द्योतक आज या ठिकाणी साकारताना तब्बल तीस वर्ष अविरत Congres पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन, आशीर्वादातून नेतृत्व घडत गेलं. पद कार्यकर्ता म्हणून, महिला जॉईंट सेक्रेटरी म्हणून, विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून, महिला पोलीस शांतता सदस्या म्हणून अशा विविध पदांवरती शकुंतला ताईंनी Congres परिवाराचं एक अनमोल असं व्यक्तिमत्व म्हणून चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उदयाला आलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजे शकुंतला ताई कांबळे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
तर खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते शहाजी चव्हाण, पांडुरंग करपे आणि शंकर माळी यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले.
सहा जुलै एकोणीसशे छप्पन रोजी एकोणीसशे बहात्तर साली त्यांचे बंधू अशोकरावजी माधवरावजी यांच्या माध्यमातून एवन साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून मंडप व्यवसायाची सुरुवात करणारे बापू नेहमीच माणसं जोडण्याची ही अनमोल अकरा हजार रुपये रोख, सन्मान चिन्ह, शाल आणि चाफ्याचं वृक्षारोप असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सामाजिक कार्य असेल, मान सन्मान असतील, विविध पदांवरती कार्यरत असणारे पश्चिम महाराष्ट्र, गोवा, हुबळी, पुणे, विजापूर अशा अनेक राज्यांमध्ये आपल्या मंडप व्यवसायाचा विस्तार प्रल्हादजी भाऊसाहेब चव्हाण साहेब यांचं नेहमीच मार्गदर्शन आणि प्रेम आजच्या नव्या पिढीला एक नवं उदाहरण देणारं असं हे व्यक्तिमत्व, सांगलीच्या पवित्र भूमीतलं हे अनमोल नाव.
यानंतर गुरुबाळ माळी यांनी लिहिलेल्या प्रल्हाद चव्हाण यांच्या यशोगाथा सांगणारं निष्ठावंत या पुस्तकाचं आमदार सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केला.
एक स्तुत्य कार्यक्रम सचिन हा आपण करतो आहोत की स्मृतिदिन जपत असताना ज्या माणसानं एकनिष्ठपणे Congres म्हणून सातत्यानं राहण्याची भूमिका स्वीकारली. मागच्या वर्षी सचिननं हा कार्यक्रम केला होता, त्यावेळी मी सांगितलं होतं की दरवर्षी हा कार्यक्रम केला पाहिजे, भले एका माणसाला पुरस्कार देऊया परंतु दरवर्षी हा कंटिन्युअस राहिला पाहिजे. आणि मला वाटतंय सचिन आणि सागरनी दोघांनी आता दरवर्षी हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. चांगली गोष्ट आहे, कारण की आता सकाळी कुठं माणूस आहे, संध्याकाळी कुठं हुडकायला लागते, त्या काळामध्ये निदान जीवनगौरव पुरस्कार देऊन निदान हे या काँग्रेसनिष्ठ असणाऱ्यांचा सत्कार करून किमान पुढच्या पिढीसमोर एक आदर्श ठेवला पाहिजे की कशा पद्धतीने एकनिष्ठ राहिलं पाहिजे. हा आदर्श निमान या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठेवण्याचा प्रयत्न आपण करतो. आणि खरं आहे, मोहम्मद शरीफ शेख बोलले ते खरं आहे, म्हणजे अजून ते अर्धा तास बोलले असते, आठवणी सांगायच्या असत्या तर, कारण की त्या माणसाला अगदी मग ही सगळी टीम चव्हाण साहेबांची कायमपणे त्यांच्या गाडीतनं असायची, कायमपणे ते घेऊन त्यांना फिरायचे, किती मोठा किती बारका असा विचार कधी त्यांनी या ठिकाणी केला नाही. जेवढे चिडायचे तेवढे शांत देखील ताबडतोब त्या ठिकाणी व्हायचे. आणि म्हणून एक चांगलं व्यक्तिमत्व निघून गेलं याचं दुःख तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आहे, परंतु या दुःखातून सावरायचं असेल तर त्यांच्याप्रमाणे राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, त्यांच्या शिकवणीवर पुढे जाण्याचा प्रयत्न आपण प्रामुख्याने येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करावा लागेल.
तर खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांनी केलेल्या कार्याचा गौरव व्यक्त केला.
आणि त्यावरनं आपल्या लक्ष एक लक्षात येईल सर्वांनाच की त्यांचं जीवन सातत्याने सार्वजनिक गोष्टींच्याकडे लक्ष देण्यामध्ये त्यांनी घालवलं. विशेषतः Congres कमिटीसाठी, Congres पक्षासाठी त्यांनी घालवलं आणि अनेक वर्ष, अनेक दशकं म्हटले तरी चाल चालतील की त्यांनी आपल्या शहर काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आणि सातत्याने काही या पक्षाचे आणि सर्व सार्वजनिक सर्वांचेच कामं त्यांनी सातत्याने हात हाती घेतले. त्यांचा जरी व्यवसाय जरी मंडप व्यवसाय असला असला तरी त्या व्यवसायातून स लोकांना कसा उपयोग होईल, कशा त्यांना मदत करता येईल याकडे त्यांनी सातत्याने लक्ष दिलेलं आहे. हे आपणा चांगलं ज्ञातच आहे. आणि आज आपण जर पाहिलं तर त्यांच्या बरोबर आपले दुसरे एक होते काँग्रेसनिष्ठ कार्यकर्ते श्री पी एन पाटील जे दोन वर्ष एक वर्षापूर्वी त्यांचंही देहांत झालं आणि हे दोघांची जोडी चांगलं काम करत असताना आपल्याला पूर्ण kolhapur जिल्हा हा लक्षात येतोय की kolhapur जिल्ह्यामध्ये त्यांनी काय काय केलं आणि आपल्या kolhapurचं ऑफिस कसं ताब्यामध्ये ठेवलं वगैरे हे सगळं आपल्याला लक्षात येतच आहे. आणि हा व्य त्यांचा मं मंडप व्यवसाय करताना एक अनेक त्या व्यवसायातले मंडळींनी आत्ता भाषण केलं, सांगितलं की त्यांनी सगळ्यांना कसं सगळ्यांबरोबर कसं सहकार्य केलं आणि या सहकार्यातून सगळ्यांना अनेक लोकांना गोरगरिबांना हे साहित्य कसं मिळत गेलं वेळोवेळी आणि एकंदरीतच पूर्ण माणूस हा बेस धरून, माणुसकी हा बेस धरून त्यांनी जे सातत्याने काम केलं हे महत्त्वाचं आहे.
यानंतर या कार्यक्रमाचे आभार सचिन चव्हाण यांनी आपले वडील स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण यांच्या आठवणींना उजाळा देत व्यक्त केला. यावेळी वडिलांना आठवणींना उजाळा देताना ते भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं.
थोडंसं साहेबांच्या आठवणी या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी काढल्या आणि बंटी साहेबांनी बोलता बोलता बोलले की मागच्या वर्षी साहेबांनी आणि महाराज साहेबांनी सांगितलं हे एकच वर्ष नाही, दरवर्षी झालं पाहिजे. त्याप्रमाणे आपण हा आज हे दुसरं वर्ष आहे. आणि साहेब ही निष्ठावंत ही जी पुस्तिका आहे ही गुरुबाळांची पुस्तिका आहे. पुढच्या वर्षी याच पुस्तिकेच्या अनुषंगानं आम्ही सगळ्यांचे लेख घेणार आहोत. त्याच त्यामुळं पुढच्या वर्षी आपण हिची स्मरणिका आपण काढणार आहोत आणि ती स्मरणिका संपूर्ण प-, पप्पांच्या जीवनपटावर असेल. त्याचबरोबर एक लघुफीत या ठिकाणी तयार करायला आनंद खासबागदारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करणार आहोत की ज्याचं पुढच्या वर्षी त्याचं म्हणजे हुतात्मा पार्कमधल्या काही क्लिप असतील किंवा बरेचसे त्यांचे काही डॉक्युमेंट या ठिकाणी मिळायला लागलेत आणि महापालिकेतनं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहकार्य लाभते. तर पुढच्या वर्षी आपण या दोन गोष्टी या स्मृतिदिनाच्या निमित्तानं करणार आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल चव्हाण कुटुंबियांच्या मार्फत आज सागरभाई स्टेज पाठीमागे जरी व्यवस्था बघत असले तरी या कार्यक्रमाच्या माझ्या म्हणजे माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा माझा भाऊ माझ्याबरोबर खंबीरपणे उभा राहतोय म्हणून मी या ठिकाणी आहे. मी कुठलाही निर्णय घेत असताना मी कुठलाही निर्णय घेऊ दे पण तो माझ्या पाठीमागं बॅकबोन सारखा उभा असतोय. तुमच्या पाठीमागं जसं भैया असतात तसं आज सागरभाई सुद्धा माझ्या पाठीमागं उभा राहतोय आणि म्हणून मी या स्टेजवर आज या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. महाराज साहेबांच्या आठवणी सांगायच्या झाल्या पप्पांच्या बाबतीत तर महाराज साहेब पप्पांचा एकावन्नावा वाढदिवसाचा पण फोटो त्यामध्ये मी छापलाय. त्यावेळेला सुद्धा आपणच अध्यक्ष म्हणून होता आणि नंतर हां होय आणि त्याच्यानंतर बंटी साहेबांच्या म्हणजे बंटी साहेब तीन वर्ष प्रयत्न करत होते की पप्पांचा एक मोठा नागरी सत्कार मला घ्यायचा आहे. अगदी दिग्विजय सिंग असतील, म्हणजे मोठे मोठे नेते, त्यांच्या डोक्यात एवढंच होतं की महाराष्ट्रातला नेता बोलवायचा नाही, बाहेरचा नेता बोलवायचा आणि मोठा कार्यक्रम घ्यायचा. हे बंटी साहेबांच्या मनात कायमपणे होतं. दीड दोन वर्ष त्याच्या सातत्यानं प्रयत्न करत होते आणि मग वीस ऑगस्टला आपल्याला कन्हैया कुमार त्या ठिकाणी मिळाले आणि अठ्ठावीस तारखेला साहेबांचं निधन झालं. म्हणजे अगदी आम्हाला चव्हाण कुटुंबियाला वाईट वाटते की त्यांची ती शेवटची इच्छा होतीच काय म्हणून ते थांबले आणि सगळ्यांना भेटले त्या कार्यक्रमात. बंटी साहेब तुमच्यामुळं तो कार्यक्रम घडला आणि सगळ्यांना माझे बाप भेटून गेला. अगदी आमचा बाबुराव कांबळे सुद्धा शेवटला फोटो काढताना रडला आणि म्हटलं, साहेब आमच्यासमोर तुमचा कार्यक्रम झाला, साहेब सदस्य आभारी आहे आणि तुमच्या सगळ्यांचे सुद्धा आभारी आहे की एवढं प्रेम कुणालाही मिळत नाही. आपण पप्पांच्या नंतर भाई असेल, मी असेल, जयश्री असेल, सातत्यानं तुम्ही आमच्या चव्हाण कुटुंबियावर प्रेम केलंय. असंच प्रेम आपलं राहू दे. आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
यावेळी Sagar Chavan, Vijay Devane, V B Patil, Dagdubai Purohit, R K Pawar, B K Dongre, Sanjay Patil, Anand Mane, Tukaram Patil, Sandeep Desai, Praful Joshi, Nana Ulpe, Chandrakant Yadav, Bhupal Shetty यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.